त्यामुळे दिघे साहेबांना थोडा वरतून प्रॉब्लेम पण होत होता की राजसाहेबांची त्यांची दोस्ती होत होती.
बाळासाहेबांनंतर त्यांची विचारधारा पुढे घेऊन कोण जाणार होते ते फक्त rajthackeray होते.
ठाण्याच्या आनंद आश्रमामध्ये आज मनसे अध्यक्ष राज ठाकरे येणार आहेत. त्या ठिकाणी आपण बघू शकता आनंद आश्रमच्या बाहेर मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि आनंद दिघे यांचा जुना फोटो जो आहे तो लावण्यात आलेला आहे आणि त्यांचं स्वागत केलं जात आहे. बऱ्याच वर्षानंतर खरं तर शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर राज ठाकरे आज या आनंद आश्रमामध्ये भेट देणार आहेत. आपल्याबरोबर हेमंत पवार आहेत, शहर प्रमुख आहेत शिवसेनेचे. काय सांगाल तुम्ही, या ठिकाणी बऱ्याच वर्षापासून काम करतायत, राज ठाकरे आज म्हणजे नवीन पक्ष स्थापन केल्यानंतर पहिल्यांदा आनंद आश्रमामध्ये येत आहात.
खरं तर राजसाहेबांचं मनपूर्वक स्वागत thane नगरीत आणि आनंद आश्रम येथे म्हणजे सर्वांच्या वतीने आम्ही त्यांचं स्वागत करतो की एवढ्या वर्षानंतर ते आमच्या आनंद आश्रमाला भेट देत आहेत. हा त्यांचा मोठेपणा आहे की ते आता आनंद आश्रमामध्ये येतात. तसे ते नवरात्र उत्सवामध्ये हे त्यांचं नवरात्राच्या देवीच्या पाया पडायला ते नेहमी येत असतात, परंतु आनंद आश्रमामध्ये पहिल्यांदाच येत आहे. ह्या सर्व पार्श्वभूमीवरती दिघे साहेबांची आणि त्यांची दोस्ती सर्वश्रेष्ठ होती. दिघे साहेब आणि राजसाहेब हे एकत्रच काम करत होते. त्यां दोघंही एकमेकांना सुखदुःखात सहभागी होत होते. कोणाचा काही प्रॉब्लेम झाला तर एकमेकांच्या प्रॉब्लेममध्ये दोघंही धावून जात होते. म्हणजे काही असेल, म्हणजे राजसाहेबांचा काही प्रॉब्लेम झाला तर दिघेसाहेब धावून जात होते, दिघे साहेबांना काय असेल तर राजसाहेब धावून जात होते. त्यामुळे दिघे साहेबांना थोडा वरतून प्रॉब्लेम पण होत होता की राजसाहेबांची त्यांची दोस्ती होत होती. अशा अनेक आठवणी आज जागृत झालेल्या आहेत दिघे साहेबांच्या आणि राजसाहेबांच्या. तुम्ही फेसबुकला मी टाकले पण आहे फोटो आणि हे आमचा जुना फोटो बघत असाल की राजसाहेब दिघे साहेबांच्या वाढदिवसाला आले होते आणि त्या वाढदिवस म्हणजे एक दिघे साहेबांना पर्वणीच असायची. असंख्य चाहते ठाणा, नाशिक, पुणा इथून येत असत, मुंबई इथे येत असत आणि त्यातसुद्धा राजसाहेब नेहमी यायचे. असे राजसाहेब आणि दिघे साहेबांची एक दोस्ती होती, एक वेगळं आगळं नातं होतं आणि या आगळ्या नात्याचा परत एकदा आठवणींना उजाळा देण्यासाठी आज राजसाहेब ठाण्यामध्ये येत आहेत.
राहुल लोंढे सुद्धा आपल्याबरोबर आहेत, प्रवक्ते आहेत शिवसेनेचे. काय सांगाल, कारण की प thane शिवसेनेशी संबंधित होतं, आता मनसेचे प्रमुख सुद्धा तुमच्या बरोबर आलेले आहेत.
दिघे साहेबांच्या या आनंद आश्रमाला भेट देण्यासाठी राजसाहेब येत आहेत. हे मला वाटतं कुठल्या पक्षाचे प्रमुख म्हणून येत नसतील, तर दिघे साहेबांचं आणि राजसाहेबांचे जवळचं नातं या ठाणेकरांनी पाहिलेलं आहे. त्या हेतूनं आज राजसाहेब खऱ्या अर्थानं या आनंद आश्रमामध्ये आपल्या मित्राच्या स्मृतींना वंदन करण्यासाठी आज या ठिकाणी दाखल होत आहेत. आपण धर्मवीर चित्रपट पाहिला असेल. धर्मवीर चित्रपटात सुद्धा जेव्हा दिघे साहेब ज्या रुग्णालयामध्ये ॲडमिट होते तेव्हा राजसाहेब त्यांना बघायला आले आणि तेव्हा दिघे साहेबांनी त्या शय्येवर असताना, बिछावर असताना राजसाहेबांचा हातात हात घेऊन तुम्हीच उद्याचं भवितव्य आहात हे राजसाहेबांना त्यांनी सांगितलं होतं. आणि असे पुरावे, फोटो, असे व्हिडिओ सुद्धा प्रत्यक्षात लोकांनी पाहिलेले आहेत. त्यामुळे दिघे साहेबांना जे अभिप्रेत होतं हिंदुत्व, बाळासाहेबांच्या पश्चात हिंदुत्व, बाळासाहेबांचे विचार कोण पुढे घेऊन जाणार तर राज ठाकरे, हे दिघे साहेबांनी मनोमनी ठरवलं होतं. दिघे साहेबांना ती अपेक्षा होती आणि मला वाटतं की राजसाहेब आणि दिघे साहेब हे जवळचं नातं आहे आणि आज ठाणेकर पुन्हा त्या नाते पाहणार आहेत आणि ठाणेकरांना उत्सुकता आहे की राजसाहेब या आनंदाश्रमामध्ये कधी येतील आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या स्मृतींना वंदन करतील. कारण दिघे साहेबांच्या मनात बाळासाहेबांनंतर त्यांची विचारधारा पुढे घेऊन कोण जाणार होते ते फक्त राज ठाकरे होते.
निश्चितच तुम्ही काय जुनी काही आठवण असाल जेणेकरून जी सांगू शकाल, कारण की यापूर्वी सुद्धा आनंद दिघे असतील किंवा राज ठाकरे यांची भेट झालेली असेल, ठाण्याशी जसा संबंध होता, ठाणे शिवसेनेचा तसा बालेकिल्ला आहे.
जुनी आठवण म्हणजे ज्यावेळेला राजसाहेबांचा पडता काळ होता त्यावेळेला एकटे दिघेसाहेब त्यांच्या मागे उभे होते. त्याच अनुषंगाने आज म्हणजे सांगण्यासारखं नाही आहे, परंतु दिघेसाहेब राजसाहेबांच्या मागे सदैव उभे असायचे कुठच्याही घटनेला. किंवा मला एक घटना आठवते की राजसाहेबांनी मोर्चा काढला होता नागपूरला. नागपूर अधिवेशनामध्ये राजसाहेबांनी मो मोठा मोर्चा काढला होता. तेव्हा दिघे साहेबांनी या ठाणे शहरातून, या ठाणे जिल्ह्यातून जवळजवळ शंभर ते दीडशे बसेस त्या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी पाठवल्या होत्या, ना ठाणा ते नागपूर. त्यामध्ये मी सुद्धा सहभागी होतो. म्हणजे असं म्हणजे त्यावेळेला त्या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी ठाण्यातून किंवा ठाणे जिल्ह्यातून अनेक कार्यकर्ते, अनेक शिवसैनिक, अनेक युवा, अनेक विद्यार्थी सेनेचे पदाधिकारी पदाधिकारी तिथे पोचले होते.
निश्चितच म्हणजे आज राज ठाकरे येत आहेत आणि आनंदाश्रमामध्ये येत असताना जुन्या आठवणींना सुद्धा उजाळा द्यायचा प्रयत्न करतील. सायंकाळी सभा आहे, पण एक वेगळं चित्र किंवा वेगळा संदेश द्यायचा प्रयत्न यातून केला जातोय. कॅमेरामॅन नितीन बोडारेसह सुनील काळे, saam TV, Thane.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.